तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला kitchen towel फ्रॉकच्या आकारामध्ये शिकवणार आहे. माझ्या एका व्ह्युअर्सनी यूट्यूबलाच मला मेसेज केला आहे, म्हणजे दोन तीन व्हिडिओजला त्यांनी मेसेज केला की ताई तुम्ही मला kitchen towel फ्रॉकच्या आकारामध्ये शिकवा म्हणून त्याचा एक व्हिडिओ बनवा. तर खास त्या व्ह्युअर्ससाठीच मी हा एक व्हिडिओ बनवला आहे, कारण त्यांची फार रिक्वेस्ट होती या व्हिडिओसाठी. हे बघा, आता काय करायचं आहे, आता जो टॉवेल आपल्याला बनवायचा आहे त्याच्यासाठी मी हा प्युअर कॉटनचा कापड घेतला आहे. कसं होतं, आपण जेवढं कॉटनचा कापड वापरू तेवढं आपल्याला हात पुसायला वगैरे थोडं इझी जातं किचनमध्ये, म्हणून मी कॉटनचाच कापड घेतलं आहे. आता बघा, हे लांबीला मी घेतलं आहे 19 इंच घेतलं आहे. मला थोडासा मोठा आकार बनवायचा, जर तुम्हाला थोडं लहान बनवायचं असेल तर तुम्ही लांबीला लहान घ्या. तसं मी आता 19 घेतलं आहे, कारण आपलं फिनिशिंग जेव्हा आपण याला फिनिशिंग करू तर आपला अर्धा अर्धा इंच या फिनिशिंगमध्ये जाणार आहे, परत वरती अर्धा इंच जोडण्यात जाणार आहे, म्हणजे आपला 1 इंच तरी आपला फिनिशिंग आणि जोडण्यामध्ये जाणार आहे. तर हा 18 इंचाचा आपला रेडी होणार आहे, म्हणून मग मी हे 19 इंच घेतलं आहे. आता जो उंची आहे ती उंची मी घेतली आहे 14 इंच, 14 इंच. तर ही उंची जी आहे ती 14 इंचच तुम्ही ठेवा, कारण जेवढा प्लेट्स येतील तेवढा तो छान फ्रॉकच्या आकाराचा दिसेल. फक्त लांबीला तुम्हाला जर लहान हवा असेल तर लहान घ्या, यापेक्षा मोठा नका करू, कारण हा बराच मोठी साईज मी घेतली आहे, म्हणजे कॉमन साईज अशी घेतली आहे. तर हा 19 बाय 14 इंचाचा मी हा कापड कट करून घेतलेला आहे. आता या कापडाला काय करणार आहे मी, पूर्ण असं फोल्ड करून याला फिनिशिंग करून घेईन, कारण आता बघा तुम्ही बघता याचे धागे निघताय, हे धागे नंतर नको निघायला म्हणून चारही बाजूनी मी आता याला फिनिशिंग करून घेते. तर बघू शकता मी चारही बाजूनी फिनिशिंग करून घेतलेली आहे. हे बघा, पूर्ण फिनिशिंग केल्यामुळं छान झालंय ते सगळं. आता धागे निघणार नाही. आता हा कापड आपण बाजूला ठेवू, कारण आता याचं काम नंतर आहे. आता मी काय केलंय, हे बघा नॉन वुवन घेतलंय आणि आता याच्या वरती मला प्लेन कापड लावायचं आहे, म्हणजे आता याला जी वरती कॅप करायची आपल्याला हे भिंतीला अडकवायचं आहे, तर त्याच्यासाठी म्हणून मी हा प्लेन कापड घेतलाय, कारण हा चेक्सचा आहे तर त्याला अपोजिट प्लेन छान दिसेल म्हणून. आता हा किती बाय कितीचा घेतला ते सांगते. हे बघा, लांबीला मी हा घेतलाय 13.5 इंच, 13.5 इंच आणि उंचीला घेतलाय मी 6.5 इंच. तर 13.5 याच्यासाठी घेतलाय कारण फिनिशिंगमध्ये आपला अर्धा इंच जाणार आहे म्हणून हा 13 इंच होईल. आणि जे उंचीला मी 6.5 घेतलाय तर उंचीमध्ये पण आपल्या इथे फिनिशिंगला जाईल, तर हा आपला बरोबर 13 बाय 6 इंचाचा आपला हा कापड तयार होईल. म्हणून मी 13.5 बाय 6.5 घेतला, म्हणजे अर्धा अर्धा इंच मार्जिन वाढवली. कशासाठी की आपलं हे जेव्हा आपण याला शिलाई करू आणि पलटी करू तेव्हा आपलं अर्धा इंच तरी त्यामध्ये जाईल. सेम याच मापाचं मी हे नॉन वुवन कट केलेलं आहे. आता तुम्हाला यामध्ये नॉन वुवन नसेल घालायचं तर नाही घातलं तरी चालेल, पण माझा हा जो कापड आहे हा अगदी पातळ आहे.
कारण जेव्हा नंतर हे रेडी होईल तर हे असं एकदा वॉश केल्यानंतर काय होतं, कपडा थोडासा असा सैल पडतो, तर तो सैल नको पडायला म्हणून मी नॉन वुवन त्याला एक आधार म्हणून त्याच्यामध्ये घालतीये, जेणेकरून तो कापड पण असा टाईट राहील आणि दिसायला पण जेव्हा ते आपण भिंतीला अडकू तेव्हा ते छान दिसेल, म्हणून मी नॉन वुवन घेतलंय. आणि तुमच्याकडे जर नॉन वुवन नसेल तर तुम्ही कॅनव्हास वापरला तरी चालेल. आता माझ्याकडे नॉन वुवनचा होतं म्हणून मी नॉन वुवन घेतलंय. आता हा यावरती ठेवायचा आहे, या कापडावरती नॉन वुवन ठेवायचं आहे आणि असं फोल्ड करायचं आहे. नॉन वुवन हा वर आला पाहिजे फोल्डमध्ये, असा वर आला पाहिजे. आता हे जे एक्स्ट्राच आहे हे मी कटच करून घेणार आहे. थोडा कापड एक्स्ट्राच कट झाला आहे तो व्यवस्थित करून घेईल मी त्याला कटिंग. आता काय करायचं आहे हे बघा, असं फोल्ड केलं आहे. आता आपली बंद बाजू ही आहे, ठीक आहे. या बंद बाजूला काय करायचं आहे, बरोबर इथनं खाली 1 इंच घ्यायचं आहे, बंद बाजूपासनं खाली 1 इंच घ्यायचं आहे, 1 किंवा 1.5 इंच घ्यायचं, तर मी 1 घेते, 1 इंच, ठीक आहे. इथून पण 1 इंच घ्यायचं आहे. आता हे कशासाठी, कारण आपल्याला असं इथून असा गोल आकार द्यायचा आहे. मग आता इथून 1 इंच घेतलं, परत इथून 1 इंच घेतलं, आता इथून सुद्धा 1 इंच घ्यायचं आहे. म्हणजे आपली मार्किंग जी आहे ती प्रॉपर आली पाहिजे आणि आकार जो आहे तो प्रॉपर आला पाहिजे, म्हणून मी ही मार्किंग करते. नाहीतर तुम्ही डायरेक्ट घेतलं तरी चालेल, पण काय होतं आपण डायरेक्ट घेतलं तर इकडचं आणि इकडचं कमी जास्त होतं, मग तो आकार चुकतो. म्हणून आपलं प्रॉपर मेजरमेंटने घेतलं तर ते आकार पण चांगला येतो आणि दिसायला पण चांगलं दिसतं ते, ठीक आहे. आता या पॉईंटपासून काय करायचंय, याला बरोबर असा गोल आकार द्यायचा आहे, हलका कर्व शेप द्यायचा आहे आणि याला पण कर्व शेप द्यायचा आहे असा, ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचंय, आता ह्याला कट करून घ्यायचंय. पहिलेच कट करायचं आहे. कट केल्यानंतर हे बघा असा आपला आकार तयार झालेला आहे छान. आता काय करायचंय, हा जो मधला आकार आहे म्हणजे हा मधला जो पोर्शन आहे हा सुद्धा कट करून घेणार आहे मी, कारण मला याच्यामध्ये आपल्या अडकवण्यासाठी जी दोरी घालायची आहे म्हणून त्यासाठी मी हे कट करून घेणार आहे. हे बघा हे कट करून घेतलेलं आहे. आता काय करायचंय, बरोबर आता हे दोन भाग तयार झाले, हे दोन भाग तयार झाले नॉन वुवन आणि कापडाचे. आता याला काय करायचंय, बरोबर याला पूर्ण अशी शिलाई मारून घ्यायची आहे आणि हा भाग ओपन ठेवायचा आहे. म्हणजे हे तीन हा जो यू आकार दिलाय हा पूर्ण शिलाई करायचा आहे पाव ते अर्धा इंचावरती. सेम याला पण पाव ते अर्धा इंचावरती शिलाई करून घ्यायचंय. हे जे खालचे भाग आहे याला शिलाई करायची नाहीये, कारण याच्यामध्ये आपल्याला हा कापड जॉईन करायचं आहे, त्यामुळे मी आता याला दोन्ही याला शिलाई करून घेते. मी आता यू आकारामध्ये शिलाई करून घेतलेली आहे दोन्ही. हा सरळ सरळवरच ठेवलेलं होतं मी, सरळवर सरळ नॉन वुवन ठेवूनच मी शिलाई केली, कारण आपल्याला याला पलटी करायचं नाही आहे सध्या तरी, म्हणजे नॉन वुवनला, त्यामुळं मी सरळवर सरळ शिलाई दिलेली आहे. आता काय करायचं हे बघा, आता हा नॉन वुवन खाली आला पाहिजे असं ठेवायचं आणि हा जो पोर्शन आहे हा याच्यावरती असा ठेवायचा परत. त्यानंतर याला असं फोल्ड करायचं, बरोबर एकावर एक येऊ द्यायचे. त्यानंतर काय करायचं, याचा जो सेंटर आहे हा सेंटर काढायचा, तर याला मी नॉच देते म्हणजे आपला सेंटर निघेल. ठीक आहे, हा आपला सेंटर आपण काढला. आता हा कशासाठी, कारण आपल्याला याच्यामध्ये दोरी घालायची जी आपण भिंतीला अडकवणार आहोत ती. हे बघा, ही 6 इंचाची मी दोरी बनवून घेतलेली आहे. आता याला फोल्ड करायचं आहे असं. असं फोल्ड केल्यानंतर काय करायचं आहे, हा जो पोर्शन आहे याच्यावरती हे असं ठेवायचं, उलटं ठेवायचं आहे, म्हणजे ही जी ओपन बाजू आहे ही आपली बाहेर आली पाहिजे. आता तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं अडकवण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. आता मी 6 इंचाचा बनवला, मला एवढं लागणार नाही आहे, पण थोडंसं जास्त बनवलं आहे कारण कमी नको पडायला. तर असा एवढा मी आतमध्ये घेणार आहे आणि यावरती बरोबर हा दुसरा सेंटर असा ठेवणार आहे, असा बरोबर. आता काय करायचं, याला पल्स पिन लावून घ्यायच्यात, याला अशा पूर्ण पल्स पिन लावून घ्यायच्या आणि बरोबर हे जी शिलाई दिसते आता ही मी केलेली याच्यावरच बरोबर पाव ते अर्धा इंचावरती परत हे यू आकार असा शिलाई करून घ्यायचा आहे. तर मी आता याला शिलाई करून घेते. तर बघू शकता मी हे पूर्ण यू आकार शिलाई करून घेतला आहे. आता हे जे एक्स्ट्राचं आहे हे आपण कट करून घेऊया, कारण याची काही गरज नाही आहे इथे. ठीक आहे, आता काय करायचं, याला नॉच द्यायचे आहेत, असे नॉच द्यायचे, पूर्ण यू आकाराला नॉच द्यायचे आणि हे पलटी करून घ्यायचे, म्हणजे आपली फिनिशिंग एकदम छान आली पाहिजे. त्यासाठी हे सगळं या प्रोसिजरमध्ये मी तुम्हाला शिकवलं आहे अगदी सोप्या पद्धतीने. आणि कसं होतं की छान असं दिसलं पाहिजे आपला यू आकार, म्हणून प्रॉपर मेजरमेंटमध्ये मी तुम्हाला शिकवलं आहे. हे बघा कसा प्रॉपर आपला यू आकार आलेला आहे. जर आपण हे डायरेक्ट घेतलं असतं तर हा आकार आणि हा आकार बिघडतो. म्हणजे आपण जर आता इथे एक एक इंचाचं जर मेजरमेंट नसतं घेतलं, डायरेक्ट असा आकार दिला असता तर काय होतं, ते देताना तो आकार एकसारखा आपण देतो, जसं फोल्डवर करून पण देऊ शकतो एकसारखा, पण जेव्हा तो आपण शिवतो तो एकसारखा आकार येत नाही, तो कमी जास्त येतो आणि ते दिसायला चांगलं दिसत नाही. त्यामुळं मी तुम्हाला ती मेजरमेंट सांगितली बरोबर एक एक इंचावरची. तर तुम्हाला जेव्हा हे शिवायचं असेल तर तुम्ही पण असं शिवा, म्हणजे तुम्हाला छान प्रॉपर फिनिशिंग येईल.
आता बघा, आता हे थोडंसं आपलं असं हे दिसत आहे, तर आपण आता याला काय करणार, दाबटीप द्यायची, याच्यावरती अशी पूर्ण दाबटीप द्यायची. तर मी आता याला दाबटीप देते जेणेकरून हे आणखी छान चोपून बसेल. या व्यतिरिक्त तुम्हाला जर याच्यावरती लेस लावायची असेल तर ती लेस पण तुम्ही दाबटीप दिल्यानंतर तुम्ही याच्यावरती लेस लावू शकता. तर आता मी फक्त दाबटीपच देणार आहे, मी लेस लावणार नाहीये. तर मी आता याला दाबटीप देते. आता मी याला दाबटीप दिली आहे. आता व्यवस्थित फिनिशिंग आलेली आहे. आता हे आपलं याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता हा कापड घ्यायचा आहे परत आपला, जो पहिले आपण याला फिनिशिंग केलं होतं. आता काय करायचंय, याला बरोबर इथून एक प्लेट टाकायची, अशी अशी पूर्ण एक प्लेट टाकायची. याला पल्स पिन लावून घ्यायची. परत याला इथून एक प्लेट टाकायची, म्हणजे अपोजिट साईडला एक प्लेट टाकायची, म्हणजे दोन्ही याच्या प्लेट्स छान सुंदर दिसतील. परत इथून एक प्लेट्स टाकायची आणि इथून एक प्लेट्स टाकायची, म्हणजे दोन अशा दाखवते, दोन्ही बाजूनी एक एक प्लेट्स टाकायच्या, परत अजून एक प्लेट्स टाकायची, म्हणजे दोन दोन प्लेट्स या दोन बाजूनी आपल्या आल्या पाहिजे, जेणेकरून तो जो फ्रॉकचा आकार आपल्याला बनवायचा आहे kitchen towel तो छान दिसेल. तर हे बघा, ह्या इथून मी दोन प्लेट्स घेतल्या इकडे, त्याच्याच अपोजिटला ह्या दोन प्लेट्स घेतल्या, बरोबर. आता ह्या प्लेट्स तिथपर्यंतच टाकायच्या, जेणेकरून याच्यामध्ये आपल्याला अटॅच होतील. तर हे बघा, माझ्या प्रॉपर याच्यामध्ये अटॅच होणाऱ्या अशाच प्लेट्स मी टाकून घेतल्या. आता याला काय करायचंय, या प्लेट्सला पहिले पल्स पिन लावून घ्यायचे आहे. पल्स पिन लावल्यानंतर इथे पाव ते अर्धा इंचावरती शिलाई करून ह्या प्लेट्स जोडून घ्यायचे. तर मी पहिले ह्या प्लेट्स जोडून घेते. त्याला प्लेट्सला शिलाई करून घेतलेली आहे. हे बघा, आता प्लेट्स तयार झालेले आहेत आपल्या. आता काय करायचंय, आता हा पोर्शन आपला घ्यायचा आहे, हा बरोबर असा इथे ठेवायचा आहे. आता याला काय करायचंय, पहिले याला आतमध्ये असं फोल्ड करून घ्यायचंय, पूर्ण कापडाला फोल्ड करून घ्यायचंय. पाव ते अर्धा इंचावरती असं फोल्ड करायचं आहे आतमध्ये पूर्ण असं, ठीक आहे. असं केल्यानंतर काय करायचंय, हा जो कापड आहे खालचा, हा याच्या आतमध्ये घालायचा आहे असा पूर्ण, जेवढा जाईल तेवढा. आणि पाव ते अर्धा इंचावरती याला पण असं या कापडाला आत घालून पूर्ण अशी शिलाई द्यायची, अशी पूर्ण याला शिलाई द्यायची, म्हणजे हा मागून पण फिनिशिंग येईल आणि पुढून पण फिनिशिंग येईल. तर आता याला मी या कापडाला व्यवस्थित असं ठेवून याला पूर्ण शिलाई करून याला पूर्ण तयार करते. आता शिलाई दिलेली आहे, हे छान प्रॉपर फिनिशिंगमध्ये पॅक झालेलं आहे. बॅक साईडला पण बघा, हे बघा, म्हणजे आता तुम्हाला जर हे वापरायचं असेल तर तुम्ही असंही वापरू शकता आणि असंही वापरू शकता, दोन्ही बाजूनी वापरू शकता. एवढं छान प्रॉपर फिनिशिंगमध्ये मी तुम्हाला हे शिकवलं आहे, तर तुम्ही पण बनवून बघा. अगदी सोप्या पद्धतीने शिकवलं आणि प्रॉपर मेजरमेंटमध्ये मी ॲज it is नेहमीसारखं शिकवत असते, तसंच याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी प्रॉपर मेजरमेंट दिली आहे.
तर तुम्हाला हे kitchen towel कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आता जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांचीही रिक्वेस्ट होती की ताई तुम्ही मला हा kitchen towel फ्रॉकच्या आकारामध्ये शिकवा. तर त्यांनी मला कमेंट्समध्ये म्हटलं होतं की एक व्हिडिओ असा बनवून शेअर करा, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. असंच तुम्हाला पण काही नवीन शिकायचं असेल आणि मी ते बनवू शकत असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा की ताई मला हे शिकायचं आहे, तर मी नक्की तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. जर मला ते बनवता येत असेल तर नक्कीच त्याचं व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि या व्यतिरिक्त माझ्या भरपूर ऑर्डर्स पण सुरू असतात, तुम्ही माझ्या बाकीचेही व्हिडिओ जाऊन बघू शकता. तर तेही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जशा कस्टमरच्या नवनवीन प्रोडक्टच्या ज्या काही ऑर्डर्स असतात. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पुढचे पण बघायला भेटतील. आणि हे व्हिडिओ तुमच्या ओळखीतल्या लोकांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा उपयोग करता येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.